श्रीराम जय राम जय जय राम. समर्थ रामदास स्वामी महाराज कृत दासबोधातील दशक 7वा, समास 7वा, साधन प्रतिष्ठा निरूपण. या समासामध्ये सद्गुरू समर्थ रामदास स्वामी महाराज म्हणतात, साधकाची खरी प्रतिष्ठा, खरे मान सन्मान ही बाहेरच्या संपत्ती पद प्रतिष्ठेवरती अवलंबून नसून साधनेत आहे. धन, वैभव, लोक सन्मान हे क्षणभंगूर आहेत, पण साधना, जप, ध्यान, नामस्मरण, स्वाध्याय, सत्संग, गुरुसेवा हीच साधकासाठी खरी ओळख आहे. जसा इमारतीचा पाया भक्कम असेल तरच इमारत टिकते, तशीच साधकाची साधना भक्कम असेल तर त्याचे जीवन स्थिर होते. साधना नसलेला साधक म्हणजे पायाशिवाय उभा केलेला महाल, जो एका झटक्यात कोसळतो. साधना करणारा मनुष्य लोभ, मोह, क्रोध, अहंकार यावर सहज विजय मिळवतो. त्याचे मन प्रसन्न होते, चित्त स्थिर होते आणि तो ईश्वराशी एकरूप होतो. समर्थ म्हणतात, साधनच साधकाची खरी प्रतिष्ठा आहे, तीच त्याला मुक्तीकडे नेणारी आहे. म्हणून साधनाचा अवलंब जीवनामध्ये आपण केला पाहिजे, अशा प्रकारचा विचार समर्थांनी या समासामध्ये व्यक्त केलेला आहे. त्याचा पाठ आजच्या व्हिडिओमध्ये आपण करत आहोत. श्रीराम. वस्तूसी जरी कल्पावे तरी ते निर्विकल्प स्वभावे, तेथे कल्पनेच्या नावे शून्याकार श्रीराम. तथापि कल्पू जाता नये कल्पनेच्या हाता, ओळखी ठाई न पडे चित्ता भ्रंश पडे श्रीराम. काही दृष्टी सची न दिसे, मनास तेही न भासे, न भासे न दिसे कैसे ओळखावे श्रीराम. पाहो जाता निराकार, मनासी पडे शून्याकार, कल्पू जाता अंधकार भरला वाटे श्रीराम. कल्पू जाता वाटे काळे, ब्रह्म काळे ना पिवळे, आरक्त निळे ना धवळे, वर्णरहित श्रीराम. जया वर्ण व्यक्ती नसे, भासाहून अनारिसे, रूपची नाही कैसे ओळखावे श्रीराम. न दिसता ओळखन किती धरावी आपण, हे तो श्रमासीच कारण होतसे श्रीराम. जो निर्गुण गुणातीत, जो अदृश्य व्यक्त, जो अचिंत्य चिंतनातीत परमपुरुष श्रीराम. अचिंत्याव्यक्तरूपाय निर्गुणाय गुणात्मने समस्त जगदाधार मूर्तये ब्रह्मणे नमः. अचिंत्य तेची चिंतावे, अव्यक्तास आठवावे, निर्गुणास ओळखावे कोणे परी श्रीराम. जे दृष्टी सची न पडे, जे मनासही नातुडे, तया कैसे पाहणे घडे निर्गुणासी श्रीराम. असंगाचा संग धरणे, निरावलंबी वास करणे, निशब्दासी अनुवादने कोणे परी श्रीराम. अचिंत्यासी चिंतु जाता, निर्विकल्पासी विकल्पता, अद्वैताचे ध्यान करिता द्वैतची उठे श्रीराम. आता ध्यानची सोडावे, अनुसंधान ते मोडावे, तरी मागुते पडावे महासंशयी श्रीराम. द्वैताच्या भेने अंतरी वस्तू न पाहिजे तरी, तेने समाधानाउरी कदा असे चिना श्रीराम. सवे लाविता सवे पडे, सवे पडता वस्तू आतुडे, नित्यानित्य विचारे घडे समाधान श्रीराम. वस्तू चिंतिता द्वैत उपजे, सोडी करिता काहीच नुमजे, शून्यत्व संदेही पडिजे विवेके विन श्रीराम. म्हणून विवेक धरावा, ज्ञाने प्रपंच सारावा, अहम भाव ओसरावा, परितो ओसरेना श्रीराम. परब्रह्म ते अद्वैत, कल्पिताच उठे द्वैत, तेथे हेत आणि दृष्टांत काहीच न चले श्रीराम. ते आठविता विसरिजे, का ते विसरोनी आठविजे, जाणोनी आणि निजे परब्रह्म ते श्रीराम. त्यास न भेटता होय भेटी, भेटो जाता पडे तुटी, ऐसी हे नवल गोष्टी मुकेपणाची श्रीराम. ते साधू जाता साधवेना, ना तरी सोडिता सुटेना, लागला संबंध तुटेना निरंतर श्रीराम. ते असतची सदा असे, ना तरी पाहता दुरासे, न पाहता प्रकाशे जेथे तेथे श्रीराम. जेथे उपाये तेचे अपाये, आणि अपाये तेचे उपाये, हे अनुभवे विन काये उमजो जाणे श्रीराम. ते नुमजताच उमजे, उमजो न काहीच नुमजे, ते वृत्ती विन पाविजे निवृत्ती पद श्रीराम. ते ध्यानी धरिता नये, चिंतनी चिंतावे ते काये, मनामध्ये न समाये परब्रह्म ते श्रीराम. त्यास उपमे द्यावे जळ, तरी ते निर्मळ निश्चळ, विश्व बुडाले सकळ, तरी ते कोरडेची असे श्रीराम. नव्हे प्रकाशा सारिखे, अथवा नव्हे काळोखे, आता ते काय सया सारिखे.
आता ते कासया सारिखे सांगावे हो श्रीराम. ऐसे ब्रह्मनिरंजन कदा नव्हे दृश्यमान, लावावे ते अनुसंधान कोणे परी श्रीराम. अनुसंधान लावू जाता काही नाही वाटे आता, तेने मनाची माथा संदेह वाजे श्रीराम. लटिकेची काये पहावे कोठे जाऊन रहावे, अभाव घेतला जीवे सत्य स्वरूपाचा श्रीराम. अभावची म्हणो सत्य तरी वेदशास्त्र कैसे मिथ्य, आणि व्यासादिकांचे कृत्य वा उगे नव्हे श्रीराम. म्हणून मिथ्या म्हणता नये बहुत ज्ञानाचे उपाये, बहुती निर्मिले ते काये मिथ्या म्हणावे श्रीराम. अद्वैत ज्ञानाचा उपदेश गुरुगीता तो महेश, सांगता होय पार्वतीश पार्वती प्रती श्रीराम. अवधूत गीता केली गोरक्षास निरोपिली, ते अवधूत गीता बोलिली ज्ञानमार्ग श्रीराम. विष्णू होऊन राजहंस विधीस केला उपदेश, ते हंस गीता जगदीश बोलिला स्वमुखे श्रीराम. ब्रह्मा नारदा उपदेशित चतुश्लोकी भागवत, पुढे व्यासमुखे बहुत विस्तारले श्रीराम. वसिष्ठ सार वसिष्ठ ऋषी सांगता झाला रघुनाथासी, कृष्ण सांगे अर्जुनासी सप्तश्लोकी गीता श्रीराम. ऐसे सांगावे ते किती बहुत ऋषी बोलिले बहुती, अद्वैत ज्ञान आदि अंती सत्यची असे श्रीराम. म्हणून मिथ्यात्मज्ञान म्हणता पाविजे पतन, प्रज्ञेरहित जे जन तयासी हे कळेना श्रीराम. जेथे शेषाची प्रज्ञा मंदली श्रुती समौन्य मुद्रा पडिली, जाणपणे नवचे वदली स्वरूप स्थिती श्रीराम. आपणास नुमजे बरवे म्हणून मिथ्या कैसे करावे, ना तरी सुदृढ धरावे सद्गुरु मुखे श्रीराम. मिथ्यतेची सत्य झाले सत्य असोन मिथ्य केले, संदेह सागरी बुडाले अकस्मात मन श्रीराम. मनास कल्पायाची सवे मने कल्पिले ते नव्हे, तेने गुणे संदेह धावे मीपणाचे निपंथे श्रीराम. तरी तो पंथची मोडावा मग परमात्मा जोडावा, समूळ संदेह तोडावा साधूचे निसंगती श्रीराम. मी पण शस्त्रे तुटेना मी पण फोडिता फुटेना, मी पण सोडिता सुटेना काही केल्या श्रीराम. मी पणे वस्तू नाकळे, मी पणे भक्ती मावळे, मी पणे शक्ती गळे वैराग्याची श्रीराम. मी पणे प्रपंच न घडे, मी पणे परमार्थ बुडे, मी पणे सकळही उडे यश कीर्ती प्रताप श्रीराम. मी पणे मैत्री तुटे, मी पणे प्रीती आटे, मी पणे लिगटे अभिमान अंगी श्रीराम. मी पणे विकल्प उठे, मी पणे कलह सुटे, मी पणे संमोह फुटे ऐक्यतेचा श्रीराम. मी पण कोणासीच नसाहे, ते भगवंती कैसे निसाहे, म्हणून मी पण सांडोन राही तोची समाधानी श्रीराम. मी पण कैसे त्यागावे, ब्रह्म कैसे अनुभवावे, समाधान कैसे पावावे कोणा प्रकारे श्रीराम. मी पण जाणोनी त्यागावे, ब्रह्म होऊन अनुभवावे, समाधान ते पावावे निसंगपणे श्रीराम. आणि एक समाधान मी पणे विन साधन, करू जाणे तोची धन्य समाधानी श्रीराम. मी तो ब्रह्मची झालो स्वतः, साधन कोण करील आता, ऐसे मनी कल्पू जाता कल्पनाची उठे श्रीराम. ब्रह्मी कल्पना न साहे, तेची तेथे उभी राहे, तयेसी शोधून पाहे तोची साधू श्रीराम. निर्विकल्पासी कल्पावे, परिकल्पिते आपण न व्हावे, मी पणासी त्यागावे येणे रीती श्रीराम. या ब्रह्मविद्येच्या लपनी काहीच नसावे असोनी, दक्ष आणि समाधानी तोची हे जाणे श्रीराम. जयासी आपण कल्पावे, तेची आपण स्वभावे, येथे कल्पनेच्या नावे शून्य आले श्रीराम. पदी होऊन चढो नये, करावे साधन उपाये, तरीच सापडे सोये अलिप्तपणाची श्रीराम. राजा राजपदी असता, उगीच चाले सर्व सत्ता, साध्यची होऊन तत्वता साधन करावे श्रीराम. साधन आले देहाच्या माथा, आपण देह नव्हे सर्वथा, ऐसा करोनी करता सहजची झाला श्रीराम. देह आपण ऐसे कल्पावे, तरीच साधन त्यागावे, देहातीत असता स्वभावे देह कैचा श्रीराम. नाते साधन नाते देह, आपला आपण निसंदेह, देहीचा सोन विदेह स्थिती ऐसी श्रीराम. साधने विन ब्रह्म होता, लागो पाहे देह ममता, आळस प्रबळे तत्वता, ब्रह्मज्ञान मिसे श्रीराम. परमार्थ मिसे अर्थ जागे, ध्यान मिसे निद्रा लागे, मुक्ती मिसे दोष भोगे, अनर्गळता श्रीराम. निरूपण मिसे निंदा घडे, संवाद मिसे विवाद पडे, उपाधी मिसे येऊन जडे, अभिमान अंगी श्रीराम. तैसा ब्रह्मज्ञान मिसे, आळस अंतरी प्रवेशे, मने साधनाचे पिसे, काय करावे श्रीराम. किं करोमि क्व गच्छामि, किं गृह्णामि त्यजामि किं, आत्मना पूरितं सर्वं महाकल्पांबुना यथा. वचनाधारी लाविले, जैसे शस्त्र फिराविले, स्वतः हनोन घेतले जया परी श्रीराम. तैसा उपायाचा अपाये, विपरीतपणे स्वहित जाये, साधन सोडिता होये मुक्तपणे बद्ध श्रीराम. साधन करिताच सिद्धपण, हातीचे जाईल निघोन, तेने गुणे साधन करूच आवडे श्रीराम. लोक म्हणती हा साधक, हेची लज्जा वाटे एक, साधन करीती ब्रह्मादिक, हे ठाऊके नाही श्रीराम. आता सोहे अविद्या, अभ्यास सारणी विद्या, अभ्यासे पाविजे अद्या पूर्ण ब्रह्म श्रीराम. अभ्यास करावा कवन, ऐसा श्रोता करे प्रश्न, परमार्थाचे साधन बोलिले पाहिजे श्रीराम. याचे उत्तर श्रोतयासी, दिधले पुढिले समासी, निरूपिले साधनासी परमार्थाच्या श्रीराम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे साधना प्रतिष्ठा नाम समास सातवा समाप्त. श्रीरामचंद्रार्पणमस्तु. श्री गुरुचरणारविंदार्पणमस्तु. पुंडलिका वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.